हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण मसाला शेंगोळे किंवा कोंडोळे ही पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. ही मसाला शेंगोळीची रेसिपी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने हे शेंगोळे बनवून दाखवणार आहे. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन वाटी ज्वारीचं पीठ व अर्धा वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले मिक्स करूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा ओवा व जिरे याची पावडर घालायची आहे, एक चमचा लसूण पेस्ट घालायची आहे व इथे आपल्याला दोन चमचे हिरवी मिरची, लसूण व कोथिंबीर याचा ठेचा घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याला भाजी पोळी किंवा भाकरी भाजी बनवण्याचा कंटाळा येतो, मग अशा वेळेस आपण याप्रमाणे मसाला शेंगोळे बनवून खाल्ले तर हे पोटभरीचं सुद्धा आहे व पटकन बनवून तयार होतात. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ एकदम घट्ट असं मळायचं आहे. आपण चपातीला वगैरे पीठ मळतो त्यापेक्षा सुद्धा हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचं आहे. हे शेंगोळे आपल्याला हातावरती वळावे लागतात, त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला घट्टच करायचं आहे. घट्ट पिठामुळे हे शेंगोळे हातावरती पटकन वळले जातात, हाताला पीठ अजिबात चिटकत नाही. इथे मी पीठ आता छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यातील थोडंसं पीठ मी एका ताटामध्ये घेतलं आहे. आता याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे व त्याप्रमाणे हातावरती आपल्याला वळून घ्यायचं आहे व याप्रमाणे याची एक रिंग तयार करायची आहे. तर याचप्रमाणे आपल्याला हे सर्व शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. मी सर्व शेंगोळे तयार करून घेते. तर इथे मी पूर्ण पिठाचे शेंगोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण फोडणी तयार करू. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, एक चमचा मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचे आहेत, चिमूटभर हिंग घालायचा आहे व एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लसूण पेस्ट घालायची आहे. हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. शेंगोळे उकडण्यासाठी पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी हे जास्त ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता या पाण्याला उकळी आली आहे. आता आपण जे शेंगोळे तयार केले आहेत ते याच्यामध्ये सोडायचे आहेत. या पाण्यामध्ये शेंगोळे सोडल्यानंतर चमच्याने आपल्याला लगेचच हलवायचे नाहीत, ते दोन तीन मिनिटे असे शिजू द्यायचे आहेत व त्याच्यानंतरच आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे एक पाच ते दहा मिनिटे शेंगोळे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे शेंगोळे आता छान शिजले आहेत. याचा खूप खमंग असा वास येत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ व हे शेंगोळे एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले हे मसाला शेंगोळे बनवून तयार झाले आहेत. हे चवीला खूप अप्रतिम असे बनवून तयार झाले आहेत. याचा रस्सासुद्धा खूप खमंग असा बनवून तयार झाला आहे.
हे गरमागरम मसाला शेंगोळे खूप छान असे लागतात. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे आपले हे मसाला शेंगोळे बनवून तयार झाले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुमच्याकडे याप्रमाणे शेंगोळे बनवले जातात का व ते कशा पद्धतीने बनवले जातात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.